नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. आज आपल्या म्हशी पुन्हा एकदा निघाल्यात बाहेरच्या राज्यात. बाहेरच्या राज्यात म्हटल्यानंतर हैदराबादला, आणि हैदराबादला कोण सेल करतं आपल्या इथून? तर बाबा वगैरे वगैरे हैदराबादसाठी स्पेशल म्हशी पाठवतात. नमस्कार बाबा शेठ.
नमस्कार.
दादा, आता तुमच्या व्हिडिओवर व्हिडिओ येऊ लागले हैदराबादचे.
हा.
मागच्या हप्ते आपण किती म्हशी दिल्या?
12.
12. आज किती दिल्या?
आज सात म्हशी दिल्या आणि एक गाय दिली.
हैदराबादलाच. तर हैदराबादचे शेतकरी त्यांच्याकडे आले होते, ते किती म्हशी घेतल्या?
किती म्हशी आहे? हिंदी बोलो.
कितना भैंस लिया अभी?
वो सेवन भैंस, एक गाय.
एक गाय लिया. तो बाबा से कॉन्टॅक्ट करके आप आए तिथं. तर बाबा शेठ, कसं काय बाजार बिजार, सध्या काय परिस्थिती?
बाजार चांगला आहे, घ्यायला आहे बाजार.
घ्यायला बाजार आहे पूर्ण. तर खरेदी करण्यासाठी बाजार आहे, बघू शकता. आता इथे टोटल चार म्हशी आहेत.
गाडीमध्ये भरलेले आहे.
गाडीमध्ये भरायचं चालू आहे. आता व्हिडिओसाठी थांबवल्यात, गाडीमध्ये म्हशी बसायला भरायचं चालू होतं. आता सौदा वगैरे झालाय. तर काय रेट, क्या रेट रेट से?
रेट से म्हैसा बोलो.
1 लाख, 1 लाख ऐसा ऊपर ऊपर.
1 लाख, 1.10, 1.20, 1.25.
1.25 तक.
सब जनों से लिए.
हा, आता हा, तर आता बाबा शेठ, आता आपण म्हशीची डिटेल घेऊ. आता ही म्हैस आहे मुर्रामध्ये, बघू शकता. आता यांनी सगळ्या टॉप म्हशी खरेदी केलेल्या आहेत आपल्या.
ताजी जाती.
ताजी आणलेली म्हैस आहे. तर हिचा काय सौदा झालाय?
तिचे 1.25.
1.25. मित्रांनो, ठेका बिका बघा. आता पिळली असेल ना?
हो, खाली केली, सगळ्या खाली गेल्या.
सगळ्या खाली गेल्या, आता भरायचं.
करून गाडीमध्ये भरवतो, लांब जायचं असतं.
हिची 1.25 झाली. आता ही दोन नंबरची म्हैस आहे आपल्याकडे, बघू शकता. हिचं काय झालं बाबा शेठ?
हे 1.25लाच घेतलं.
ही पण 1.25ला. दुधाची काय बोलली बरं याचं?
हे 12 लिटर चालू आहे.
12 लिटर चालू आहे. पुढची?
हे 1 लाख. श्रीधरनी फोन केला, तुम्ही करून द्या म्हणतो, 1 लाख.
1 लाखाला घेतली. तो किसान साथियों, देख सकते हो, हैदराबाद से जो आने वाले पूरे किसान है ना, उनके लिए हमेशा ऑफर रहेगा आपके पास. तर आता ही पुढची म्हैस आपण ही बघू शकता. जाफर म्हैस या शेतकऱ्यांनी खरेदी केली आहे. 90ला घेतली.
खाली गेलेली बरं का.
पिळलेल्या आहेत ना सगळ्या. आता ह्या ज्या सगळ्या म्हशी आहेत ना, या पिळून दिलेल्या आहेत. आणि हैदराबादला जर म्हशी पाठवायच्या म्हणलं तर आपलं ओनली वन बाबा शेठ वैरागर यांच्याकडेच म्हशी.
काम चालू आहे, आता व्हिडिओसाठी थांबलेले.
आता म्हशी भरायचं काम चालू आहे. आता व्हिडिओसाठी थांबवले होते, बघू शकता. आता खाली चार, इथे एक गाय आणि म्हैस वरती भरलेली तीन म्हशी. तर या तिन्ही म्हशी त्याच रेंजच्या आहेत, 1.10, 1.20, 1.25. आणि या टोटल म्हशी हरियाणासाठी जातात आणि आपल्या इथून प्रसिद्ध व्यापारी बाबा शेठ वैरागर यांच्याकडून या म्हशी खरेदी केल्या जातात. तर आपल्याकडे जे गिराईक येते
एक एक गायची सेपरेट करा बरं का, एक गायची सेपरेट करा.
बाबा शेठ, आपल्याकडे जे गिराईक येते ते व्हिडिओच्या माध्यमातून येते सगळं?
व्हिडिओच्या माध्यमातून, काही जुने कॉन्टॅक्ट घेतात.
जुने कॉन्टॅक्ट आहेत. तर हैदराबाद स्पेशल म्हणलं की बाबा शेठ वैरागर. तुम्हाला जर अशा प्रकारे गाडीचा लॉट जर खरेदी करायचा असेल तर बाबा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर 7720260, नाव बाबा वैरागर.
बाबा वैरागर नाव आहे. आणि जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर असं आता भरायचं काम चालू आहे. तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. खाली नंबर दिलेला आहे.
नाही, ते पेमेंट चालू होतं ना, ते पण महत्वाचं. लाईन भारी दिसत होती.
आता सर्व म्हशी भरून दिल्या जातात, समोरच बघू शकता. म्हशी आता एक नंबर क्वालिटी त्यांनी आपल्या घोडेगाव मार्केटमधून खरेदी केले आहेत. आता ही जी मुरा म्हैस आहे, आपल्याला याची किंमत सांगितली होती त्यांनी 1 लाखाला खरेदी केली, खाली झालेली. हिला पण 12 लिटर दुधाच्या बोली दिलेल्या आहे. तर हैदराबादमधून कोणाला म्हशी खरेदी करण्याचे असतील तर त्यांनी आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात येऊन बाबा शेटवायरकर यांना कॉन्टॅक्ट करा आणि म्हशी खरेदी करा. म्हशी एकदम टॉप लेवलच्या तुम्हाला भेटून जातील.